गोपाल पाटील अरबट यांच्या नेतृत्वात शिवसेना अमरावती जिल्हातर्फे उग्र आंदोलन. कै. संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी मिळावी याकरिता शिवसेनेचे उग्र आंदोलन. मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या होऊन बरेच दिवसाचा कालावधी लोटला तरी त्यांच्या मारेकऱ्यांना अजून कोणतीही शिक्षा झालेली नाही. संतोष देशमुख यांना ज्या क्रूर पद्धतीने मारण्यात आलं ती घटना माणुसकीला काळीमा फासणार असून त्यातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड सह सर्व आरोपींना लवकर फाशीवर चढवा याकरिता दर्यापूर येथे शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांचे नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तीव्र आंदोलन करून या घटनेचा सूत्रधार वाल्मिक कराडचा पुतळा जाळून आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांसोबतच नागरिकसुद्धा सहभागी झाले होते. वाल्मिक कराड मुर्दाबाद, संतोष देशमुखांच्या कुटुंबी कुटुंबांना न्याय मिळालाच पाहिजे, संतोष अण्णाच्या मारेकऱ्यांना फाशी द्या या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
नराधम खुनी वाल्मिक कराडला फाशी. नराधम खुनी वाल्मिक मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.